लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून अवघा देश सध्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा करतोय आणि आज अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी जिल्ह्याभरात मतदान सुरू आहे. आज पहाटे सात वाजतापासून जिल्ह्यातील सर्वच मतदान केंद्रावर मतदानास सुरुवात झाली आणि मतदान केंद्राबाहेर महिला पुरुष मतदारांच्या लागलेल्या लांबच लांब रांगा, मतदारांमध्ये मतदानाप्रती किती उत्साह आहे आणि ते या आपल्या राष्ट्रीय कर्तव्याप्रती किती सजग आहेत याचं उदाहरण दिसून येत आहे. शहरातीलच नव्हे तर जिल्हाभरातील सर्वच मतदान केंद्रावर एकूणच अशीच स्थिती आहे. आपण शहरातील व जिल्ह्याभरातील अनेक मतदान केंद्रांचा आढावा घेतला. याच शृंखलेत आता आपण पोहोचलोय तपोवन भागातील महामना विद्यालय या मतदान केंद्रावर आणि या मतदान केंद्रावरही आपण बघतोय की महिला पुरुष व मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. प्रशासनानं मतदारांच्या सोयीसाठी आणि शासनाने दिलेल्या सूचनेनुसार पाण्याची व सावलीसाठी शेडची व्यवस्था केलेली आहे. या रांगेत आपल्याला काही नवमतदार दिसत आहेत जे यंदा पहिल्यांदा मतदान करणार आहेत. शहरातील बहुतांश मतदान केंद्रावरची सध्याची स्थिती हीच असून दुपारी ऊन चढेपर्यंत मतदारांच्या रांगा मतदान केंद्रावर दिसतील यात तीळ मात्र शंका नाही. असाच जिल्ह्याभरातील सर्वच मतदान केंद्रांचा धावता आढावा आपण घेतोय. बघत रहा दक्ष प्रहरी न्यूज.